नमस्कार. प्रिया ही मुद्दाम नाटक करत असते आणि तिला खूपच मोठं वाईट वाटलेलं आहे असं ती दाखवत असते. प्रतिमा म्हणते, अगं प्रिया असं काय करतेस तू, अगं तू जेवून घे, तू काहीच खाल्लं नाही आहेस. तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही नको मला, मला ना तिकडे जायचं आहे सुभेदारांच्या घरात, त्यांची काय अवस्था झाली असेल, मला जाऊन बघायला पाहिजे, त्यांनी खाल्लं असेल की नाही. पूर्ण आजी आणि कल्पना मामी जेवल्याशिवाय मी जेवणारच नाही. तेव्हा सुमन म्हणते, अगं असं काय करतेस प्रिया, अगं काल तर जाऊन आलीस ना, रोज रोज काय आहे. तेव्हा नागराज म्हणतो, अगं सुमन असं काय करतेस, हे जसं तिचं घर आहे तसं सुभेदारांचं घरसुद्धा तिचंच आहे, ती सुद्धा त्या घरची मुलगी आहे ना, मग गेली तर काय होतंय, ती काळजीच करते ना त्यांची, जाऊ दे तिला, जा गं तू. लगेच प्रिया ही आनंदाने परत सुभेदारांच्या घरात येते. तिला असं वाटतं की तिला अर्जुनसोबत बोलता येईल, अर्जुनसोबत टाईम स्पेंड करता येईल, म्हणून ती येते. येऊन बघते तर घरामध्ये सर्वांचे सुतकी चेहरे असतात. ते बघून तिला धक्का बसतो. ती म्हणते, काय हे सुतकी चेहरे घेऊन बसले आहेत, जरा चांगलं एन्जॉय करायचं तर नाही. आणि हा अर्जुन कुठे गेला, अर्जुन तर दिसत नाही आहे, कुठे गेला हा, त्या सायलीला तर भेटायला त्या कुसुमच्या घरी तर गेला नसेल ना. तर इकडे मधुभाऊ हे ॲडव्होकेट जोशींना फोन करतात आणि सांगतात की तुम्ही माझी आता केस घेतली आहात ना. तेव्हा ते म्हणतात, हो हो मी तर तुमची केस घेतली आहे, आता तुम्हाला निर्दोष सोडवण्याचं काम माझ्याकडे राहिलं, फक्त तुम्ही एक काम करा, मी सांगतो ना तेवढी फी भरून टाका. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, किती रुपये फी भरायची आहे? तेव्हा ॲडव्होकेट जोशी म्हणतात, पहिले पन्नास हजार भरावे लागतील, बाकीचे मी जसे असेल तसे तुम्हाला सांगतो. पन्नास हजार बोलल्याबरोबर मधुभाऊंच्या पायाखालची जमीन सरकते. ते म्हणतात, पन्नास हजार एवढे रुपये मी कुठून आणू? अजूनपर्यंत अर्जुनने मधुभाऊंकडनं एकही पैसा न घेता त्यांची केस तो लढत होता. त्यांना निदान बेलवर तरी त्याने सोडवलं होतं आणि निर्दोषसुद्धा सोडवणार होता. पण मधुभाऊंना मोठा माज चढला आणि मोठ्या तोऱ्यात अर्जुनला सांगितलं की तू माझी केस लढू नकोस, माझी केस लढण्यासाठी मी दुसरा वकील हायर केला आहे. आता पैसे भरायची वेळ आली तेव्हा मधुभाऊंचा पाय मागे सरकला. आपल्या खिशात पैसे नसताना कशाला एवढा मोठा शहाणपणा करायचा. ॲडव्होकेट जोशी म्हणतात, काय झालं मधुकर पाटील, तुम्ही बोलायचे बंदच झालात अचानक, काय झालं, फी भरताय ना, उद्यापर्यंत फी भरून टाका, मी पुढची प्रोसेस चालू करतो, पण तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला निर्दोष सोडवणार हे नक्की. आणि ॲडव्होकेट जोशी फोन ठेवतात. आता मधुभाऊ टेन्शनला येतात, एवढे पैसे उद्या मी कुठून आणू, काय करू, कुठून आणू मी एवढे पन्नास हजार रुपये. त्यापेक्षा तो अर्जुन सुभेदार बरा होता, माझ्याकडून एक पैसा देखील घेत नव्हता. त्यालाच सांगू का मी माझी परत केस लढायला, पण आता कसं सांगू, त्याला तर मी मोठ्या तोऱ्यात सांगितलं आहे तू माझी केस लढू नकोस, आता काय करू तेच मला कळत नाही. तर प्रिया ही अस्मिताच्या रूममध्ये येते आणि म्हणते, काय करतेस ग, अगं अर्जुन कुठे गेला? तेव्हा अस्मिता म्हणते, गेला असेल त्याच्या बायकोला भेटायला. तेव्हा प्रिया म्हणते, अगं तुम्ही थांबवलं नाहीत का त्याला? तेव्हा अस्मिता म्हणते, तो भेटतच असणार ग बाहेर, मम्मा आणि डॅडा काही करू शकत नाही, फक्त तिला घराच्या बाहेर काढून काही फायदा होणार नाही, त्याच्या आयुष्यातून ती कायमची निघून गेली पाहिजे.
तेव्हा प्रिया म्हणते, त्यासाठी अर्जुनचं दुसरं लग्न केलं पाहिजे. तेव्हा अस्मिता म्हणते, हो गं, अगदी माझ्या मनातलं बोललीस. मग प्रिया म्हणते, मग करा ना त्याचं दुसरं लग्न. अस्मिता म्हणते, हो आता मॉम डॅडला सांगितलं पाहिजे. लगेच अस्मिता म्हणते, अगं तन्वी, आता तू अर्जुनशी लग्न करू शकतेस, आता ती मुलगी गेली त्याच्या आयुष्यातून. तेव्हा लगेच तन्वी म्हणते, हो मी तर तयार आहे अर्जुनशी लग्न करायला. अस्मिता म्हणते, मी जाऊन आत्ताच मम्माशी बोलते. अस्मिता निघून जाते आणि प्रिया लगेच अर्जुन अर्जुनसोबत लग्न करण्याची स्वप्न बघत असते. प्रियाची ही स्वप्न कधीच पूर्ण होणार नाहीत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.